नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी तालुका चिकोडी येथील श्री लक्ष्मी विविध उद्देशगळ प्राथमिक कृषी पतीन सहकारी संघाच्या धान्यसाठा साठवणूक केंद्राच्या इमारतीच्या स्लॅब कामाला चालना अध्यक्ष रमेश मुरचिट्टे यांनी दिली माहिती. यावेळी ते बोलताना म्हणाले, सदर इमारतीसाठी आमदार गणेश हुक्केरी यांनी आपल्या आमदार फंडातून 36,10,000 रुपये अनुदान मंजूर केलं असून सदर इमारतीचं काम प्रगतीपथावर असून लवकर सदर इमारतीचं काम पूर्ण होण्यासाठी काही मदत लागल्यास आमदार गणेश हुक्केरी यांनी मदत करू असल्याचं सांगितलंय. यावेळी संघाचे उपाध्यक्ष जयपाल जुगळे, चंद्रकांत लंगोटे, अण्णासाहेब सरडे, शंकर शृंगारे, प्रभाकर कुडचे, लगमान्ना औरादे, संजय भरमे, राजकुमार चिगरे, राहुल केरबा, शंकर गडकरी. यावेळी संघाचे उपाध्यक्ष जयपाल जुगळे, चंद्रकांत लंगोटे, अण्णासाहेब सरडे, शंकर शृंगारे, प्रभाकर कुडचे, लंगमान्ना औरादे, संजय भरमे, राजकुमार चिगरे, राहुल केरबा, शंकर गडकरी, रवींद्र खोत, विलास पवार, अशोक बामणे, अजितकुमार चिगरे, भूपाल दिग्गेवाडे, हुवन्ना चौगले, सुनील शिंदे, प्रकाश चिगरे, राजाराम माने, मारुती पवार, पुंडलिक धनवाडे, पिराप्पा ऐनापुरे, अजित दिगेवाडे, बाबू कोडते, राजू दिगेवाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.